म्हणजे
म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता.
म्हणजे काय?
ठीक आहे. आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना.
हम्म. हम्म. काय करत होते?
ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते, हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हणतं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कुणी सांगितलं?
आणि रामचंद्र अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही.
कुणी वाचवलं?
कोणी वाचवलं?
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
अरे हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच?
काय नवीनच?
बाजीप्रभू नसते तर मग <laughs> काय तर उगीच बोल.
पावनखिंडी कोण होतं? महाराज गेले तुमचे पळून,
कोण
तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले?
मग
काय बोलताय तुम्ही? तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब, इतिहास पूर्ण वाचा, लक्षात घ्या.
नाही नाही, तुम्ही शुद्धीत आहात का?
ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही, लक्षात घ्या.
काय होणार नाही म्हणजे मी कुठं बोलतो?
ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही. तुम्ही इतके असाल ना, तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
कधी शिवी दिली? असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ब्रिटिशांचा नाही,
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर, who is the biological father of Shivaji, सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का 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 तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीत उद्या कोणी येईल
Who is biological, तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही का बोलला लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना, लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, लक्षात घ्या.
हा हा, होय का?
तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा, ब्राह्मणांची ताकद काय आहे?
हम्म
शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधानमध्ये चेक करा कोण ब्राह्मण होतं तर, कळलं?
हम्म
तुम्ही आपल्याला कुठलं एबीपी माझा आणि कोणतं एबीपी कोणतं चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची TRP वाढवण्यासाठी करू नका.
हम्म.
ब्राह्मणांची अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस, आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो. किती मराठा एकत्र करा तुम्ही, लक्षात घ्या.
या गोष्ट, या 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 या, दम असेल तर या.
हा, समजलं?
शिवाजी महाराजांचा
ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी करू नका.
काय बोललो विषारी? काय बोललो विषारी सांगा.
काय विषारी बोलले तुम्ही? कुठल्या कुठल्या रेफरन्सने बोलले? कुठल्या पुस्तकाच्या रेफरन्सने बोलले तुम्ही? काय माहिती आहे तुम्हाला?
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला, मला सांगा ना.
<laughs> तुम्ही शुद्धीत नाही बहुतेक
एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, लक्षात घ्या.
त्यात. हो का?
नाही तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं, लक्षात घ्या.
आता ऐका, तुमचं नाव काय?
बाबासाहेब पुरंदरे कोण होता? ब्राह्मण होता.
ऐका ऐका ओ,
तुम्हाला ब्राह्मण इतका द्वेष इतका?
तुमचं नाव काय? काय बोलताय तुम्ही नागपूरहून?
माझं प्रशांत कोरटकर, गुगलवर सर्च करा.
प्रशांत कोरटकर.
हा,
इथनं पळायचं काय? हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात. हॅलो. हा,
रेकॉर्ड कर, रेकॉर्ड तुझ्या बापाला. ब्राह्मणाला बोलशील ना, लक्षात ठेव. तुझ्या कोल्हापूरला येऊन
हे
ब्राह्मणाचा शब्द काढशील ना, ज्या दिवशी परशुरामाचा परशु,
बघ, परशुरामाला आमच्या श्रीरामा, बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं 4 वेळा पराभव केलाय.
लक्षात ठेव. याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल बोल, काय श्रीराम नाही. तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करा. तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही. ब्राह्मणाची तुम्ही लोक आहे,
सांगितलं तू जे काय बोललायस की नाही.
तुमची अवकाश नाही बे. तुम्ही काय करता?
<laughs> अरे मूर्खा, <laughs>
चाला इतिहास काय, कोणता इतिहास काय? तुझ्या घरात जास्त करू नको.
तिथं ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल, ज्या बोलशी ज्या, हे बघ लक्षात ठेव.
ये कोण बामण? ए चल फुट.
याच्या हा तुझा फायनल कॉल आहे. याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना, चॅनलच्या स्टुडिओ मारेल तुला.
बघ बामणाबद्दल ए फायदा ए काय जाहीर काय तुला सांगतो, कोण बामण आणि कुठली काय असली उडवते.
या ब्राह्मणामुळे तुम्ही आहे.
संभाजी राजाने की नाही, ए अरे संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलंय अण्णाजी दत्तूला.
तुम्ही काय सांगता आम्हाला? अबे आल्या तुझ्या हत्तीच्या पायी जायचो साल.
<laughs>
तू काय सांगतो?
दी की बघूया.
संभाजी महाराजा मारलं, दुसरं सांग ना तू.
<laughs> पायी देऊन मारलंय संभाजी राजाने आमच्या तुझ्या अण्णाजी दत्त.
अबे मारलं
हा, तुझी लायकी कळते.
काय भेटू तू सांगतो.
तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात, पण तुझ्यावर संस्कार आहेत ना ते तुझे पेशवाईचे काय.
हा बे, तू मला सांगू नको. तू लोकांच्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला? ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला?
अरे तुझ्यावर ना घटकुंचिकीचे संस्कार आहेत.
अबे बाबा महाराज, बाळासाहेब पुरंदर, बाबासाहेब पुरंदरने काय लिहिलं इतिहास ते वाच पहिले. तुला बाबासाहेब बद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला याच्याबद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला पेंढारकरबद्दल प्रॉब्लेम आहे.
<laughs> अरे त्या पेंढारकरनंच संभाजी महाराजांची बदनामी केली मोहित्यांची मंजुळा थोरातांची कमळा पिक्चर काढून. तू सांगू नकोस.
अरे तर तेव्हा काय केलं? तेव्हा केलं ना, तेव्हा काय नाही केलं तुम्ही? तुम्ही कुठे गेले होते तेव्हा?
अरे त्याला तुझं तू करायचं होतंस ना.
तुझं शिर्के ब्राह्मण होता का? संभाजी महाराजांना फसवणारा शिर्के कोणता ब्राह्मण होता का?
हे बघ, ए लई शान आहेस तिथं नागपूरमध्ये.
तुझ्या
बघ, तुला तुझ्या शिव्या त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय.
हा,
काय माझ्यावरती संस्कार नाहीत?
तू एक लक्षात घे, तू एक लक्षात घे, तुझे काय संस्कार आहेत?
तुझे संस्कार ते आहेत आई बहिण शिव्या द्यायचे काय?
चाटू चाटू तुम्ही मोठे झाले, तुमची औकात आहे का काही?
ए शान तू जा, फुट फुट.
ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू मोठे झाले तुम्ही. तुम्ही काय सांगता?
आहेत यांच्याशी काय बोलणं झालं, त्यांच्या काय संपर्क झाला?
खरं तर पहाटे मी 3-3:30 वाजता ती पोस्ट केली होती विचार करून. त्यानंतर सकाळपासूनच अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक सामान्य शिवप्रेमींचे आणि जे माझे हितचिंतक आहेत अशा सगळ्यांचे महाराष्ट्रभरातून फोन येत आहेत आणि त्यांना माझ्या सुरक्षिततेचा विषय तर आहेच, पण त्याचबरोबर ज्या पद्धतीनं शिवरायांच्याबद्दल बोललं गेलं त्याच्याबद्दल त्यांना अति वेदना आणि दुःख होत आहेत. सगळ्यांच्याच फोन आता मी घेऊ शकत नाही, कारण खूपच आता तुम्ही बघताय की कंटिन्यू चालू आहे. त्यातल्या ज्यांच्या ज्यांच्या संग बोलणं ज्या ज्या वेळा शक्य होईल तेवढं मी बोलतोय, एवढंच आहे विषय.
पण तुम्ही त्या दाव्यावरती अद्यापही ठाम आहात का? धमकी आल्यानंतर तो दावा काय बदलला जाणार आहे का?
संभाजी महाराजांचा जो इतिहास संदर्भासह सांगितला गेलेला आहे, मी तो बदलायचा संबंधच येत नाही, कारण इतिहास कधी बदलत नसतो. इतिहास हा इतिहास असतो, तो त्यावेळेला लिहिलेली गोष्ट आहे, ती मी फक्त सांगितलेली आहे. त्या संदर्भ साधनांचं विश्लेषण करणं, त्याची सत्यता ठरवणं हा इतिहासाचा एक भाग आहे. आणि त्याच्याबद्दल सुद्धा मी नंतर सांगितलेलं आहे की सुरेंद्रनाथ सेन ज्यांची पुस्तकं महाराष्ट्र शासनानं सुद्धा छापलेली आहेत, त्यांनी सुद्धा मी जो काय दावा त्या मार्टिनच्या डायरी संदर्भात केलेला आहे त्याच्याबद्दल काय म्हटलंय आणि महाराष्ट्र शासनाचेच छापलेल्या पुस्तकांमध्येच मार्टिनबद्दल सुरेंद्रनाथ सेनांनी काय म्हटलंय हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि मग मी जे काय सांगतोय त्याची सत्यता लोकांना पटू दे.
ज्यांनी हा फोन केला त्याच्या पाठीमागे दुसरा आका असण्याची शक्यता आहे का? कारण त्यांच्या फोनमधून वारंवार असं दिसत होतं की त्याला अर्धवट माहिती आहे आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला माहिती आहे की तुम्हीच लिहिलंय की अशा पद्धतीचा उल्लेख असायचा, त्यामुळे अर्धवट माहितीवर त्यांना हा फोन केला होता.
त्याला माहीत नाही की मी काय बोललोय आणि कशाबद्दल बोललोय. तो इंग्रज इंग्रज इंग्रजांचं नाव घेत होता. ही मी जे काही संदर्भ दिला आहे तो फ्रेंच मार्टिन डायरीचा दिला आहे, फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीचा दिला आहे. खरं तर इथं सांगायला काय हरकत नाही की संभाजी महाराजांच्या या पकडून देण्याचे जे काय आपला सगळं विषय आहे त्याच्याबद्दल फक्त फ्रान्सिस मार्टिनची डायरीच आपल्याला सांगते आणि एक इंग्रजांचं एक कोटेशन आहे फक्त. पण त्यावेळेला अनेक परकीय लोकांच्या वखारी आपल्याकडे होत्या, अनेक व्यापारी होते. त्याच्यामध्ये डचांचा उल्लेख आपल्याला अजून उजेडात आलेला नाही आहे, पोर्तुगीजांचा उल्लेख अजून उजेडात आलेला नाही आहे. इंग्रजांच्या ज्या फॅक्टरी रेकॉर्ड्स होते ते नेमके याच वर्षाचे गायब झालेले आहेत. एवढंच काय तर औरंगजेबाचे जे अखबारात होते, ज्याच्यामध्ये डे टू डे नोंदी असायच्या महत्वाच्या, ते गायब झालेले आहेत. फक्त या इन्सिडन्स बद्दलचीच कागदपत्र जगातल्या आर्काइव्हमधनं गायब कशी झाली याचा सुद्धा शासनानं एक कमिटी नेमून शोध घेतला पाहिजे आणि मग त्यावेळेला मार्टिनच्या या नोंदीचं महत्व आपल्याला समजून येईल.
पण बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी हे तुम्ही का सांगत नाही असा त्यांचा आरोप आहे.
खरं तर
ते अत्यंत घाणेरडं आणि विकृत जेम्स लेननं जे लिहिलेलं होतं तेच परत ह्यांच्या मनात आहे. तो घाणेरडा उल्लेख आम्ही का करावा वारंवार? ज्या वेळेला सांगायचं त्यावेळेला खुलून सांगितलेला होता लोकांना समजावं म्हणून. आता ते इतकं घाणेरडी गोष्ट वारंवार सांगावी अशी या भावना या ती आम्ही सांगणार नाही, कारण तो इतिहास नाही, ते खोटा आहे. शिवाजी महाराजांची जिजाऊंची चारित्र्य हनन करण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्या वारंवार आपण सांगू नयेत, एवढी सुद्धा अक्कल या लोकांना नाही आहे. म्हणजे त्यांच्या मनात काय आहे हे आपल्याला त्यावरून दिसून येते.
किती मराठे एक व्हायचं ते व्हा, आम्ही ब्राह्मण तुम्हाला ताकद दाखवू, यावरून त्यांना नेमकं काय सांगायचंय, काय वाटतंय तुम्हाला?
काय सांगायचं
आता ते मराठे किती एकत्र व्हायचे आणि काय करायचं ते मराठा समाज ठरवेल. पण हा जो एक उन्माद चढलेला आहे की आम्ही आता सर्व सत्ताधीश झालेलो आहोत आणि आमचं कोण काहीच करू शकत नाही, या उन्मादातूनच तो इतका खुलेपणानं फोनवर बोललेला आहे आणि एवढी धमकी दिलेली आहे त्यांनी. आणि त्यामुळं मराठे जे आहेत, मराठा समूह जो आहे ते याला ताकदीनं उत्तर देईल आणि ते कृतीतनं देईल, एवढंच मला म्हणायचं आहे.
शंतनू? खरं तर या फोनचा मूळ उद्देश संभाजीराजेंना धरून आहे. चित्रपट छावा सुद्धा आता प्रदर्शित झालेला आहे. यावरून एक दोन दिवसापूर्वी पुन्हा एक वाद निर्माण झाला होता की शिर्के बंधूंनी संभाजीराजेंना पकडून दिलं, या संदर्भातला एक वाद होता आणि दिग्दर्शकांनी त्यांची माफीसुद्धा मागितली आहे. नेमका खरा इतिहास शिर्के बंधूंसंदर्भातला काय आहे आणि छावामध्ये मांडलेला आहे ते सत्य आहे.
याच्यावर मी याच्या अगोदर सुद्धा बोललेलो आहे की शिर्के घराणं जे आहे ते पहिल्यापासून स्वराज्यनिष्ठ होतं. शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला शृंगारपूरचं सुर्वे जे होते त्यांना जिंकलं त्यानंतर पिलाजीराव शिर्के हे 1656च्या मध्येच शिवाजी महाराजांना सामील झालेले होते, शिवाजी महाराजांच्याकडे होते. त्यावेळेपासून त्यांचे बेटी व्यवहार झालेले आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांची कन्या राजकुंवर बाईसाहेब यांचा विवाह पिलाजीरावांचे जे गणोजी शिर्के आहेत त्यांच्याशी चिरंजीव त्यांच्याशी झालेला होता. आणि संभाजी महाराजांचा विवाह हा गणोजीची जी बहीण आहे येसुबाई साहेब त्यांच्याशी झालेला होता. त्यामुळे बेटी व्यवहार झालेलं हे घराणं आहे. त्याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या काळात यांचे मतभेद झाल्यामुळं कान्होजी शिर्के नावाचे एक शिर्के औरंगजेबाकडं हा 1682लाच गेलेला होता आणि गणोजी शिर्के हे 1688ला हे मुघलांच्याकडे गेले. पण या सिनेमामध्ये ज्या पद्धतीनं दाखवलेलं आहे की गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के हे मुकर्रब खानाला कोल्हापूर ते संगमेश्वर पर्यंतचा रस्ता दाखवतात स्वतः मशाल घेऊन, आणि तिथून परत संगमेश्वर ते औरंगजेबाची छावणी इथपर्यंत घेऊन जातात. याच्या विषयावर इतिहासातला कसलाही संदर्भ उपलब्ध नाही.
खात्री करायला पाहिजे होती, माझ्यासोबत चर्चा करून ही पोस्ट टाकायला पाहिजे होती. मी तर या सगळ्या संदर्भात राज्य सायबर सेलकडे तक्रार करणारच आहे, मात्र तुमच्या विरोधात देखील अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असं त्यांचं म्हणणं आहे.
माझ्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करायला माझ्याकडे फोनवर जे ट्रू कॉलरला नंबर माझ्याकडे आलेला आहे त्यानं स्वतः नाव सांगितलेलं आहे त्याच्यात. आता त्याच्यापेक्षा आणि जास्त काय असू शकतं, एवढंच नाही तर फेसबुकला पोस्ट सुद्धा केलेली आहे, माझ्या नावानंच केलंय, माझा फोटो टाकून केलेला आहे. त्यांच्याच फेसबुक त्या एक्सवर काय असतं ना ते त्याच्यावर पोस्ट आहे. मग त्यामुळं आता परत उलट चोराच्या उलट्या बोंबा अशा पद्धतीनं जर कोण काय करत असेल तर मला त्या प्रशांत कोट मला धमकी दिली आणि ह्याच्याबद्दल मला काय बोलायचंच नाही आहे, ते तो विषय नाही. शिवाजी महाराजांच्या बद्दल जर असं कोण बोलत असेल आणि समजा ते म्हणत असतील की मी असं असं बोललेलो नाही आणि काय नाही, तर मग गृहमंत्री महाराष्ट्राचे काय करतात हा मोठा प्रश्न आहे.
पण आता
तुमच्या मनामध्ये ब्राह्मण द्वेष आहे, त्यामुळं तुम्ही ब्राह्मणांच्या संदर्भात विखारी प्रचार करताय, खरा इतिहास सांगत नाही, अशा प्रकारचा आरोप तुमच्यावर केला जातोय. ते स्वतः त्या ह्याच्यामध्ये करताना दिसतात. तुम्ही इतिहास मांडताना नेमकं काय मांडताय?
आता संभाजी महाराजांना संगमेश्वरला मुकर्रब खानाला च्याकडे कुणी पकडून दिलं या संदर्भातलं हे जे मी मांडणी केली ती मांडणी ही पुराव्याच्या आधारावर त्यावेळेला फ्रान्सिस मार्टिन नावाचा जो एक व्यक्ती पॉंडिचेरीचा गव्हर्नर होता, त्याच वेळेला त्यांनी त्याची डायरी लिहिलेली आहे, त्याच नंतर ती लगेच प्रकाशित झालेली आहे, ती फ्रेंचमधली आहे, ती तिचं इंग्लिश भाषांतर हे जवळजवळ 100 वर्षापूर्वी झालेलं आहे. तो संदर्भ फक्त मी सांगितला आहे. आणि फ्रान्सिस मार्टिनला मी सांगायला गेलेलो नव्हतो की त्याच्यात ब्राह्मण सरकार करून आणि संभाजीराजेंना पकडून दिलं असं सांग आणि लिही म्हणून, कारण 350 वर्षापूर्वी मी कसा जाणार त्याच्याकडे सांगायला. ही गोष्ट इतिहास मांडत असताना जसंच्या तसं मांडलं पाहिजे असं माझं मत आहे. याच्यामध्ये कुठलाही ब्राह्मण द्वेष आणि हे नाही. माझी तुम्ही जर सगळी पुस्तकं जर काढून बघितला तर मी जिथं जिथं जे जे आहे इतिहासात ते ते मी पुराव्यासह मांडत आलोय. तुम्ही सगळे व्हिडिओ सुद्धा काढून बघा, पुराव्यासह मांडत आलोय. पण काही लोकांना जर वाटत असेल की मी अशा पद्धतीनं खरा इतिहास सांगितल्यानंतर एखाद्या समाजाचा द्वेष करतोय, तर तो त्यांचा प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाही आहे.
यानंतर आता काय तुमची मागणी असणार आहे सरकारकडं आणि स्वतःसाठी सुरक्षेची मागणी तुम्ही करणार आहात?
माझी सुरक्षा करायला मी स्वतः खंबीर आहे. मला सुरक्षा दिली तरी नको आहे, कारण शिवाजी महाराजांचा मी काय सांगितलं म्हणजे शाहू महाराजांचा पट्ट्या आहे, आम्ही अशी सुरक्षा बिरक्षा घेऊन फिरत नाही.
तुम्ही म्हणालात की
पण शासनानं शिवाजी महाराजांच्या बद्दल जर असं वक्तव्य कोण करत असेल तर त्याच्यावर त्यानं कडक कारवाई शासनानं केली पाहिजे अशी मागणी.
संभाजी महाराजांसंदर्भातला त्यात एक उल्लेख आहे की मूळ संभाजी तुम्ही जे आता दाखवत आहे त्याच्यापेक्षा वेगळे संभाजी, अय्याश संभाजी होते अशा पद्धतीचे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. छावा चित्रपट आल्यानंतर संभाजी महाराजांसंदर्भातला जो इतिहास आलेला आहे तर ती गरळ आहे की काय आहे नेमकं काय सांगू शकतो?
खरा इतिहास पोचला जातोय, त्याच्यामुळे कुठतरी.
पोच.
बघा, संभाजी महाराजांची बदनाम, संभाजी महाराजांना औरंगजेबानं एकदा हालहाल करून मारलं. संभाजी महाराजांच्या काळापासून संभाजी महाराजांचं चारित्र्यहनन करणं आणि त्यानंतर जवळजवळ 300 वर्ष संभाजी महाराजांच्या बद्दल नाटक, सिनेमा या माध्यमातनं ज्या प्रवृत्तीनं, ज्या लोकांनी, ज्या समूहानं त्यांची बदनामी केली त्याच समूहातला माणूस हा आहे. त्या समूहातल्याच व्यक्तींची नावं घेऊन तो सांगतोय की हिनी इतिहास असा केला तसा केला. आणि परत पुन्हा एकदा संभाजी महाराजांचं सिनेमाच्या माध्यमातून असेल किंवा संशोधकांच्या माध्यमातून असेल एक चांगलं चरित्र लोकांसमोर जात असताना परत ते गढूळ कसं करायचं याचा प्रयत्न काही मंडळी पुन्हा करायला लागलेत आणि त्याची सुरुवात नागपूरमधनंच व्हावी आणि नागपूरमधनंच ती सुरुवात व्हावी हा एक वेगळा योगायोग अमृत काळातला आहे का असं म्हणला जायला पाहिजे.
एका बाजूला जयसिंगराव पवारांना सुद्धा पत्र आली होती, पानसरेंना पत्र आली होती, आता तर तुम्हाला फोनवर आणि सोशल मीडियावर अशा पद्धतीच्या धमक्या येतात, तर राज्य शासनाने याच्यावर काय करावं हे तुम्ही सांगितलं, पण वैयक्तिकरित्या अशा पद्धतीच्या धमक्या सहज घेण्यासारख्या आहेत का? काय?
बघा, आपण माझ्या डोळ्यासमोर आपण बघितलं की शिवाजी महाराजांचा खरा इतिहास सांगितला म्हणून कोल्हापूरचेच आमच्या पानसरे अण्णांना मारले. कलबुर्गी साहेबांनी प्राचीन काळातले अनेक संदर्भ दाखले दिले म्हणून त्यांची हत्या खून केला. दाभोळकर सरांनी ज्या पद्धतीनं ते समाजाचे प्रबोधन करत होते त्यामुळे त्याचा खून केला. त्यामुळे मला असं वाटत नाही की शासन याच्यावर काय करू शकतं. या प्रवृत्तीलाच चाप लावला पाहिजे. आणि वैयक्तिक सुरक्षा आणि हे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे माझं मी स्वतः खंबीर आहे. अनेक माझे सहकारी भाऊबंद मित्र सक्षम आहेत की आमची सुरक्षा करायला.
महायुतीच्या
मुख्यमंत्री ब्राह्मण आहेत आणि ब्राह्मणांचं सध्या राज्य आहे, ब्राह्मण काय करू शकतील अशा पद्धतीचं त्यामध्ये वक्तव्य आहे. कसं बघता एकंदरीत मुख्यमंत्र्यांच्याच नावाने तुम्हाला बोललं जात आहे?
आता त्याची दखल खरं तर मुख्यमंत्र्यांनी घ्यायला पाहिजे आणि त्यांनी या अशा महाभागांच्यावर कडक कारवाई करून दाखवून दिलं पाहिजे की आपण सर्व समाजाचे आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात अनेक वेगवेगळ्या जातींचे मुख्यमंत्री झालेले आहेत, पण त्यांनी अशा पद्धतीनं एखाद्या समूहाला पाठीमागं घालायचं काम केलेलं नाही. आणि मला वाटतं की हे मुख्यमंत्री सुद्धा तसं करणार नाहीत. जरी काही व्यक्ती त्यांच्या जवळची असली तरी ते त्याच्यावर कारवाई करतील.
सर्वोच्च पदावर असलेल्या लोकांच्या बरोबर एकूणच फेसबुक पोस्टवरून असं दिसतंय असं तुम्ही म्हणताय, कोणाकोणासोबत फोटो आहेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये कारवाई योग्य पद्धतीने होईल असं वाटतं का तुम्हाला एकूण?
महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर आणि गृहमंत्री पदावर बसलेल्या माणसानं महाराष्ट्राचा पुरोगामी विचार आणि शिवाजी महाराजांचा जो विचार आहे तो टिकवला पाहिजे, म्हणजे सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचा. आणि ज्या पद्धतीनं त्याची प्रोफाईल बघितल्यानंतर वेगवेगळ्या लोकांच्या महनीय व्यक्तींच्या ज्यांनी शिवाजी महाराजांच्याबद्दल तारे तोडलेले आहेत, वेगळ्या पद्धतीनं अपमान केला, त्यांच्याबद्दल बरोबर त्याची जी उठबस आहे किंवा त्याची जी काही लगट आहे त्याच्यामुळं अपेक्षा तर मला कारवाईची काही नाही आहे की ती करतीलच, पण आपण लोकशाहीमध्ये अशा व्यक्तींच्यावर कारवाई करा अशी मागणी तरी करू शकतोय. आणि माझं काम जे सत्य इतिहास सांगण्याचं आहे, शाहू महाराजांचा त्यांच्या मुद्रेवरचा मोटो होता सज्ज सत्यम, म्हणजे सत्यासाठी सज्ज राहणं आणि खरा इतिहास सांगणं, तो चालू राहणार.
खरा इतिहास सांगणाऱ्यांना अशा पद्धतीच्या धमक्या येणं म्हणजे इथून पुढे आता न बोलणं असा संदेश त्यांना द्यायचा आहे का? काय संदेश?
अनेक लोक आत्ता तुम्ही अनेक ज्येष्ठ व्यक्ती बघितल्या, तर मीडियामधले सगळे मंडळी आहात, ते अनेक ज्येष्ठ व्यक्ती कुठल्याही अशा विषयावर जी 20-25 वर्षापूर्वी खुलून लोक बोलत होती ती आता बोलत नाही आहेत. कारण ज्या पद्धतीनं उदाहरणं सेट करून दिलेली आहेत पानसरे, दाभोळकर, कलबुर्गी, गौरी लंकेशांची, त्यामुळं लोकांनी खरं व्यक्त झालं पाहिजे. मोठा समूह आहे, एखादं इंग्रजांसारख्या अत्यंत क्रूर अशा राजवटी संगत झुंजून आपण स्वातंत्र्य मिळवलं आहे, त्यांच्या पुढं जाऊन आपण आपला संघर्षाचा जो विचार आहे तो टिकवला पाहिजे.